शेगावचे संत श्री गजानन महाराज यांचा 147वा प्रकट दिन उत्सव सोहळा नारायणगाव येथे आयोजित करण्यात आला आहे. श्री गजानन बहुउद्देशीय सेवा मंडळ गेली 14 वर्षे नारायणगाव येथे हा सोहळा आयोजित करत आहे. आज सकाळी ग्रामदैवत हनुमान मंदिरापासून पालखी मिरवणुकीस सुरुवात झाली. डीजेच्या तालावर थिरकणारी घोडी, महाराजांची प्रतिमा असलेला रथ, गजानन महाराजांची वेशभूषा केलेले कलाकार, टाळ मृदुंगासह सहभागी भक्तगण हे मिरवणुकीचे वैशिष्ट्य होते. मुक्ताई मैदानात सामुदायिक पारायण सोहळा होऊन नंतर भजन संध्या होईल. त्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे, असे मंडळाचे अध्यक्ष तेजराव कदम यांनी सांगितले. उपाध्यक्ष प्रवीण भोजनकर, सचिव कैलास विघ्ने, खजिनदार रघुनाथ शिंदे तसेच सेवेकरी व महिला भगिनींनी सोहळ्याचे दिमाखदार आयोजन केले आहे.
नमस्कार. गजानन महाराज बहुउद्देशीय सेवा मंडळ नारायणगाव वरवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे आज इथे आयोजित केलेला कार्यक्रम गजानन महाराजाचा आज मोठ्या भव्य आणि दिव्य स्वरूपामध्ये कार्यक्रम होत आहे. आज गावामध्ये भव्य आणि दिव्य स्वरूपात त्यांची मिरवणूक, झांज, पताका, घोडे, गजानन महाराजाची प्रति आकृती असलेले आमचे पुरकर साहेब यांनी केलेली आहे आणि मोठ्या लावाजवामध्ये चालू आहे आज कार्यक्रम त्यांचा. तसंच मी नारायणगावच्या या ग्रामस्थांना, वारुवाडीच्या ग्रामस्थांना महाप्रसादासाठी संध्याकाळी 7:30 वाजता येण्याचे आमच्या गजानन महाराज बहुउद्देशीय सेवा मंडळातर्फे आमंत्रित करीत आहे.
आज काय काय कार्यक्रम आहेत?
आज 12 वाजता पारायणाचा कार्यक्रम आहे. 9:30 ते 12 वाजेपर्यंत गजानन महाराजाची मिरवणूक आहे. 12 ते 1:30 वाजेपर्यंत पारायणाचा कार्यक्रम आहे. संध्याकाळी 7:30 वाजता 7:30 ते सगळ्याच्या आगमनापर्यंत 11-12 वाजेपर्यंत महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. मोठ्या विदर्भातली पंढरी समजल्या जाणाऱ्या गजानन महाराज यांचे आज आम्ही इथं नारायणगावमध्ये भव्य आणि दिव्य स्वरूपात प्रगट दिन साजरा करीत आहोत. या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव तसेच सदस्य व महिला मंडळ यांनी हिरहिरीनं सहभाग जे घेतला त्यांचे मी मनापासून आभार मानतो. कारण त्यांनी आज एका महिन्यापासून एवढी कठोर परिश्रम घेत आहेत, ते त्यांच्या डोळ्याला डोळा नाही असा म्हणजे रात्रंदिवस या कार्यक्रमासाठी झटत आहे. या कार्यक्रमाचं सोनं व्हावं हे तुम्ही पाहण्यासाठी अवश्य या महाप्रसादासाठी यावा, ही माझी कळकळीची मनापासून विनंती आहे.